चिपळूणमध्ये स्मार्ट वीज मीटर बसवल्यानंतर वाढीव वीज बिल येत असल्याच्या अनेक ग्राहकांच्या तक्रारी आहेत. याशिवाय ग्राहकांची संमती नसतानाही जबरदस्तीने महावितरणकडून स्मार्ट वीज मीटर बसवण्याचे प्रकार सुरू आहेत. हे प्रकार थांबवण्यासाठी चिपळूण तालुका काँग्रेसने महावितरणवर धडक देत जाब विचारला. लोकांच्या विरोधामुळे स्मार्ट वीज मीटर बसवू नये, त्यास आमचा विरोध आहे. सरकारला स्मार्ट वीज मीटरचा निर्णय मागे घेण्यास भाग पाडू, असा इशारा तालुका काँग्रेसच्या वतीने तालुका अध्यक्ष लियाकत शहा यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना दिला.
प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही आज एम एस सी बीमध्ये जनतेचे प्रश्न घेऊन आलो होतो. मुळातच लाईट बिल हे फार भयंकर मोठ्या प्रमाणात वाढीव बिलं जनतेला येत आहेत. तसेच वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे, व्यापाऱ्यांना लाईट गेल्याचा त्रास होत आहे आणि मुळात मेन महत्त्वाचा मुद्दा आहे तो स्मार्ट मीटर जो बसवत आहेत ते जनतेला विश्वासात घेत नाही, जनतेची परवानगी घेतलेली नाही. परस्पर फ्लॅट घर दरवाजे बंद असताना हे स्मार्ट मीटर बसवले जातात. मुळातच स्मार्ट मीटर बसवण्यापूर्वी पूर्वी आमच्याकडून अनामत रक्कम घेऊन मीटर बसवलेले आहेत आणि आता येणारे स्मार्ट मीटर याची जवळजवळ किंमत बारा हजार रुपये आहे. हे पर मीटरला बारा हजार रुपये जनतेकडे वसूल करणार आहे. हे आज युनिटच्या माध्यमातून किंवा वेगवेगळे कर लागून जनतेकडून वसूल करणार आहेत. हे काय सरकार सर्वसामान्य जनतेला हे काय मीटर फ्री बसवणार नाही आहे. मुळातच मुद्दा असा आहे की महागाईमुळे आज देशामध्ये राज्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलला शंभर रुपये जर पेट्रोल टाकले तर पन्नास रुपये टॅक्स जातोय. आज बाजारामध्ये प्रत्येक व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक सर्वसामान्य जनतेला जी एस टीच्या माध्यमातून कर आकारला जातोय. आज जनता मेटाकुटीस आलेली आहे आणि या मेटाकुटीस आलेल्या जनतेला पुन्हा स्मार्ट मीटर बसवून हे मीटर हे मूळ अदानीचे आहेत. हा आपल्या देश केंद्र सरकार आणि राज्य सरकारने हा निर्णय त्वरित माघार घ्यावा. स्मार्ट मीटरला सर्वसामान्य जनतेचा विरोध आहे. हा विरोध फक्त चिपळूण तालुक्यातून नसून महाराष्ट्रातील तमाम जनतेचा याला विरोध आहे. हे मीटर बसवणे थांबले कारण हा मीटर प्रायव्हेटायझेशन कंपनी होणार आहे. प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर याच्या युनिटचे कशा पद्धतीने मीटर बसवावे, लोकांमध्ये साशंकता आणि भीती निर्माण आहे की हे लाईट बिल ऑटोमॅटिक भविष्यात वाढत जाणार आहे आणि हे अशा प्रकारे आज युनिटचा दर संपूर्ण महाराष्ट्रात कोकणात जास्त प्रकारे लादला जातोय आणि हे सर्व कर जनता सहन करू शकत नाही. जर स्मार्ट मीटर बसवण्यात त्वरित यांनी का थांबवावं, अन्यथा काँग्रेस आणि सर्व महाविकास आघाडी पक्ष यांना आम्ही एकत्रित करून जनआंदोलन उभारणं केल्याशिवाय राहणार नाही.
निवेदन आपल्याकडे आज प्राप्त झालेलं आहे. तर स्मार्ट मीटरच्या विरोधात जनतेचा जो उद्रेक आहे तो सर्व जनतेने, पुढाऱ्यांनी आणि पत्रकार बंधूंनी आपल्याला मांडलेला आहे. तर हे यांचं हे जे निवेदन आहे, यांचं जे काही म्हणणं आहे हे आपण आता वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. तरी सर्व जनतेला आणि पत्रकारांना माझी विनंती आहे की हे जे काही राज्य सरकारने अ, किंवा केंद्र सरकारने ही जी काही योजना काढली स्मार्ट मीटरची, ही मोफत योजना आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचे मीटरचे चार्जेस लावण्यात येणार नाही आहेत. तर अ, या सर्क्युलरनुसार सर्वांनी मीटर बदलण्यासाठी अ, सहकार्य केलं पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे. पण आपले जी काही अ, या मीटरबद्दल तक्रार आहे, ती मीटरची जी तक्रार आहे ती आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत सादर करून आपल्या भावनांचा अ, पोच केली जाईल.
आणि साहेब, शहरामध्ये आता वारंवार लाईट घालवण्याचे प्रकार मे मे महिन्यापासून चालू आहे, त्याच्यावर काय कारवाई करणार?
अ, तर त्याच्यात आपण ते फीडर वाईज म्हणा किंवा त्या डी टी सी वाईज त्याचं आपण तपासणी करून घेऊ आणि त्याच्यात अ, जे काही फॉल्ट असेल ते फॉल्ट काढू किंवा जर कोणी दोषी कर्मचारी असेल तर त्याच्यावर देखील आपण कारवाई करू.
ठीक आहे, ओके, thank you.